अशा तिच्याही पाच परीक्षा गाण्याच्या झालेल्या आहेत शास्त्रीय संगीताच्या. तर तिने संगीत पण करावं एवढीच माझी खूप इच्छा आहे, की तिने ह्याच्याबरोबर संगीताला पण वेळ द्यावा आणि संगीत पण करावं, अशी माझी इच्छा आहे.
नमस्कार, मी मधुरा शिधाई आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मायलेक या चित्रपटाचा ट्रेलर नुकताच लॉन्च झालेला आहे आणि त्यानिमित्ताने आमच्या डोंबिवलीची लेक, आपल्या डोंबिवलीची लेक, तिची लेक आणि या दोन लेकींना घडवणारी तिची खंबीर कष्टाळू आई आणि या चित्रपटाची निर्माती कल्पिताताई, या तिघी जणी माझ्याबरोबर आहेत. तीन पिढ्या, मला इतकं छान वाटतंय आज. तिघींचंही खूप खूप स्वागत आहे कलाकृती मीडियावर.
Thank you, thank you.
सगळ्यात आधी तिघींचंही मनापासून अभिनंदन, कारण अं, निर्माती म्हणून पहिली फिल्म, तुझी डेब्यू असलेली पहिली फिल्म आणि बऱ्याच वर्षांनी कमबॅक करून मुलीबरोबर करणारी एक पहिली फिल्म, फार एक मला वाटतं एक दुग्ध शर्करा योग जो असतो तो जुळून आला आहे.
Correct.
मॅम, मला तुम्हाला विचारायला आवडेल की दोघीजणी आज बरोबर आहेत, तिघी एकत्र आहात तुम्ही. चित्रपटाचा ट्रेलर बघताना एक अशी कोणती गोष्ट जाणवली जी तुमच्यात आणि सोनालीमध्ये सुद्धा कायम घडते आणि तिच्यात आणि तिच्या लेकीमध्ये सुद्धा ती कायम घडते?
ती जो तो सीन बोलली ना, की मी तुला फोन करते केव्हाचा. काय होतं आता सोनाली खूप म्हणजे बिझी झाली.
हां, हां, हां.
मी शक्यतो फोन करत नाही, तीच करते मला दिवसातनं दोन चार वेळा. पण कधीतरी अशी वेळ येते ना, तेव्हा तिची जी जी काळजी हो, म्हणजे माझी जी काळजी असायची फोन उचलल्यावर, अरे का नाही उचललं, तर ती तिच्यात बघितली तिने मुलीने फोन उचलला नाही म्हटल्यावर तिला ती मला मुमेंट जास्ती छान वाटली.
क्या बात आहे. आणि इतका सुंदर ट्रेलर आहे. ताई, मला सांग की हिच्याबरोबर काम करणं तुला किती चॅलेंजिंग होतं? कारण का पडद्यावरती दाखवताना एक आई मुलीचं एक वेगळं नातं एक कलाकार म्हणून दाखवायचं, पण पडद्यामागे तुम्ही मायलेकी होतात, त्याच्यामुळे ते किती चॅलेंजिंग होतं?
अ, <laughs> खूप चॅलेंजिंग होतं कारण की अ, आई सतत डोकं बाहेर काढत होती अ, शूटिंगमध्ये.
<laughs> हम्म.
अ, पण कलाकार म्हणून I think ती फार, जसं मी म्हटलं की योगेश आहे, फुलफगर आहे, आमचे दिग्दर्शक आहेत प्रियंका तन्वर, त्यांनी तिच्याकडनं खूप छान ऑलरेडी वर्कशॉप्समधनं कामं करून घेतलेली होती. त्यामुळे ते थोडं इझी झालं आम्हाला. पण तरीही सेटवरती जेव्हा समोरासमोर ॲक्शन म्हटल्यानंतर मग असं पटकन अ, वाटायचं की नाही, आता ती को ॲक्टर आहे आणि मी अ, एक ॲक्टर आहे. अ, पण अ, कट झाल्यानंतर मग थोडंसं पटकन असायचं, अच्छा ते हे करून ये, अच्छा ते पाणी पिऊन घे, खाऊन घे, you know. So ती कट झाल्यानंतर पुन्हा बॅक टू I पण यायचं. पण अ, yes, she was very good आणि तिच्यामुळेच ते माझंही काम मला असं वाटतं की थोडंफार चांगलं झालेलं आहे. सो ते एवढं फार चॅलेंजिंग होतं असं मी म्हणणार नाही. मदत झाली, इमोशन्सच्या दृष्टीने मदत झाली की ती खरी मुलगी असल्यामुळे त्याचा थोडा फायदा झाला की तिच्याकडे बघून जे ॲक्च्युली खरं वाटतंय मला, जे मला कदाचित बोलता येत नसेल, ते मला सीनमध्ये बोल बोलायला मिळालं.
<laughs> क्या बात आहे. सनया, खूप खूप अभिनंदन तुला. मला वाटतं सगळेच जण हे सांगत असतील की तुझी फर्स्ट फिल्म आहे असं अजिबात वाटत नाही. इतकं सुंदर काम केलंयस तू. मला वाटतं ती एक झलक आम्ही बघितली आहे. मला सांग, ट्रेलरमध्ये आता स्वतःला तू आधी पाहिलं असशील, पण आजची एक जी वाईब होती ती इतकी भारी होती. स्वतःला तिथे बघताना कसं वाटत होतं तुला?
मला अगेन खूप ओव्हरवेल्मिंग वाटत होतं, कारण it's I think everyone's dream, ज्यांना पण ॲक्टर व्हायचं आहे, to look at yourself on the big screen. आणि मला खरं आता तर रडू आलेलं. I don't want anyone to see, कारण आय ही माझी पहिली फिल्म आहे अँड हे ह्या फिल्ममध्ये तिन्ही जनरेशनचे आहोत आम्ही आणि like I I am in love with my mother ना फिल्मच्या नंतर, बिफोर the film also. पण अ, कारण फिल्म बघताना सगळं दिसत होतं, कारण मधल्या शॉट्समध्ये काय इमोशन्स होते, वाईल शूटिंग काय मज्जा आलेली, काय काय शिकायला भेटलं. तर बघताना ते सगळे प परत मेमरीज रिकॉल होत होता आणि परत मला आता रडायला लागलेलं. पण खूप अ, खुश आहे मी आता की ट्रेलर आलाय, आता बिग स्क्रीनवर दिसणार नाईन्टीन एप्रिलला and I hope we get a good response.
क्या बात आहे. अ, मॅम, तुम्ही जसं मगाशी बोलता बोलता म्हणालात की ताईला जर्मनला जायची अपॉर्च्युनिटी आली होती, पण तिने तुमच्यासाठी ती गोष्ट नाकारली त्यावेळेला. जर का ती आज अभिनेत्री नसती तर तुमचं काय स्वप्न होतं की तिने पुढे होऊन पुढे जाऊन तिने काय करावं?
नाही, नाही. माझं म्हणजे मी स्वतः नाट्य संगीत नाटकातनं कामं करत होते. त्यामुळे माझी दुसरी कुठली इच्छाच नव्हती. तिने ॲक्टिंगमध्ये जावं हीच माझी इच्छा होती आणि तिला तर बिलकुल जायचं नव्हतं. पण तिने पाऊल ठेवल्यानंतर मात्र तिने खूप छान अं, सगळं निभावलं आणि माझी इच्छा पूर्ण केली. <chuckles>
ॲक्चुअली आईची इच्छा होती, माझी नव्हती सुरुवातीला.
क्या बात है. हं.
पण I think कुठेतरी आतमध्ये मलाही असं I think वाटत होतं. फक्त तो एक पुश गरजेचा असतो.
हं.
तो पुश तिने दिला आणि नंतर मला कळलं की ॲक्चुअली हेच अ, माझं पॅशन आहे. आय थिंक हेच मला आवडतंय करायला.
हं.
So I think that all credit goes to आई.
क्या बात है.
<chuckles>
मग आता तुझ्या लेकीकडून काय अपेक्षा आहे, की तुला काय वाटतं की तिने काय करावं?
न मला असं वाटतं की तिने तिला जे हवं ते करावं.
हं.
ती पण ते हंड्रेड पर्सेंट देऊन करावं.
हं.
म्हणजे तिने ते पाहिजे तर ते त्याचा अभ्यास करावा की मला ही गोष्ट आवडते, ही गोष्ट, ही गोष्ट आवडते. पण यातली मला ही गोष्ट केली की जास्त आनंद मिळतो, ती करावी आणि त्यासाठी मग जो काही सपोर्ट हवा असेल तो तर आई-वडील कायम देतच असतात.
हं.
<chuckles>
क्या बात है. सना, तुझ्या ट्रेलरमध्ये डायलॉग आहे की चिकन टिक्काला पुरणपोळी बीट नाही करू शकत. सो मला सांग, आईच्या हातची अशी कोणती एक तुझी फेवरेट डिश आहे की जी तू कधीही, कितीही आणि केव्हाही खाऊ शकते?
I think modak, but हे फक्त आजीच्यामुळे आहे, कारण आजीने आईला हे बनवायला शिकवले आणि आजी आता घरी येते, काही फेस्टिवल्स असतात, दिवाळी असते, गणपती असते, ती घरी येऊन आईबरोबर मोदक बनवते आणि मी बसलेली असते, you know saying that I help, पण खरं तर मी काहीच हेल्प नाही करत. मी फक्त ते सारण खाते कच्चं.
खायची मदत करते.
हो, मी खायची मदत करते. But modak, but all credits to आजी.
क्या बात है. आणि मला वाटतं तू पण खूप छान बेकिंग करतेस ना?
हो, ते ते आईकडनं आलंय, कारण घरी you know I used to see her bake every day आणि मी मध्ये मध्ये कच्चा आटा खायची. आत्ताही मी कच्चा आटा खाते कधी ती बनवते. बट तिला बघायची बेक करताना आणि हळूहळू you know mom also start telling की माझ्यासाठी एक ब्राउनी बनव ना, मला खूप भूक लागली आहे. मग मी बनवायला लागली, शिकायला लागली. आता मी काही बनवू शकते.
पण ट्रेलरमुळे मला असं वाटतं मायलेकींचं एक वेगळं नातं आपल्याला उलगडलेल्या चित्रपटातून पाहायला मिळणार आहे. या निमित्ताने एक कोणती एक आपण म्हणतो ना की एक रियालिटी चेक मिळाला, एक अशी कोणती गोष्ट जाणवली की नाही, ही आपल्याकडून ना कामाच्या गडबडीत किंवा जे आपलं एक बिझी स्केड्यूल असतं कायम, ती आपल्या हातून निसटते किंवा ती मिस होते, असं एक काय जाणवलं आईबद्दल? आणि तू तुझ्या आईबद्दल सांग.
अ, मला असं वाटतं मिस झाला I think वेळ जास्त घालवणं, कामाच्या गडबडीमुळे कदाचित तेवढा वेळ दिला जात नाही, जात भेटणं होत नाही. जाऊन स्वतः डोंबिवलीला जाऊन राहणं, जी तिची कंप्लेन असते की you know मी येते, एक दिवस राहते, निघते. सो I think ते होत नाही. So I think may be ते मी थोडंसं जरा सुधारायचा प्रयत्न करेन. <laughs>
I think आम्ही कधी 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 भांडतो, कधी I don't
खरं आहे का? कधी कधी?
हो, कधी-कधी.
<laughs> आम्ही <laughs> आम्ही कधीही भांडतो, कधी I don't tell हर की you know अजून काय घडते, मी अशी रिॲक्ट का होते.
म्हणजे ऑल्टरनेट डे.
आणि मायराचा रोल खेळायच्या नंतर मला रिअलाईज झालं की you know it's very important to tell your mom की का मी अशी रिॲक्ट करते, का असं घडतंय. अगर नाही बोलले तर अजून you know अजून भांडण होतं, कारण मग आईला पण काहीतरी वेगळं वाटतं, मला पण काहीतरी वेगळं वाटतं. So I think I should tell you more की मी कशी काय वागते अशासाठी.
मॅम, मला सांगा, सोनालीने अ, कौतुक आणि सगळं तर ह्या गोष्टी होतच असतात, पण तिने तुमच्याकडून कोणत्या गोष्टीसाठी सगळ्यात जास्त ओरडा खाल्लाय?
<chuckles>
तिने ओरडा ओरडा असं नाही, पण अतिशय सुंदर आवाज आहे. हाय रेंजचा आवाज आहे. क्वालिटी हाय रेंजची आहे. आणि आमचं घराणं सगळं संगीत घराणं आहे. म्हणजे माझं पटवर्धन, माझे गोविंदराव पटवर्धन भाऊ आहेत आणि ते आमच्या घराण्यात सगळं गा म्हणजे मी स्वतः संगीत विशारद आहे, ते सगळं आमच्या घराण्यात आलेलं आहे. तशा तिच्याही पाच परीक्षा गाण्याच्या झालेल्या आहेत शास्त्रीय संगीताच्या. तर तिने संगीत पण करावं एवढीच माझी खूप इच्छा आहे, की तिने ह्याच्याबरोबर संगीताला पण वेळ द्यावा आणि संगीत पण करावं, अशी माझी इच्छा आहे.
आता आता आईची इच्छा पूर्ण झाली पाहिजे.
अरे नाही, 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 नाही.
<laughs>
नंतर कधीतरी फॉर शुअर गाऊया.
नाही नाही, आता नाही, मी म्हणते पुढे तू कधी गाण्यासाठी.
हां. हो, हो, हो. Of course, of course. मी मी तिला बोललेली आहे की आता मी करणार आहे आणि मी I will definitely work on it. <chuckles>
क्या बात आहे. खूप मस्त वाटलं मला तुमच्याशी गप्पा मारून. वेळाभावी थोड्याशा कमी गप्पा मारता वाट मारता येतात, पण मला खूप आनंद, खूप कौतुक आणि खूप अभिमान आहे, कारण का तू आपल्या डोंबिवलीची आहेस.
Thank you dear. Thank you. डोंबिवलीची आहे.
<laughs> Yes, thank you so much आणि wish you all the very best आणि Sanaya, wish you all the very best.
<chuckles> Thank you. Thank you. Thank you. Thank you so much.
Thank you. Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.